मी योगेश सांडभोर, Riyansh मल्टीटेस्टमधून काम, आरोग्य सेवामधून काम करत आहे. ह्या मावशींना आपण एक पहिली बॉटल दिली होती. त्या बॉटलमध्ये त्यांना कसा रिझल्ट आला आणि काय आजार होतो ते त्यांच्याच तोंडातून ऐकूया.
मला शुगर, दोन टाईम इंजेक्शन आणि इंजेक्शनमध्ये जे पॉईंट होते 20, ते आता ही बॉटल घेतल्याच्या नंतर 10 पॉईंट झाले. इंजेक्शन 10 पॉईंट झालं आणि गोळ्या घेऊनसुद्धा मला त्रास व्हायचा, चक्कर यायची आणि फ्रेश वाटत नव्हतं, उठू वाटायचं नाही. आणि आता हे बॉटल घेतल्यापासून मला काम करायला, काही पण करायला म्हणजे उत्साह वाटतो. प्रत्येक कामामध्ये माझा उत्साह वाढलेला आहे. आता शुगर ज्यावेळेस जास्त मी सगळं कोर्स पूर्ण करील त्यावेळेस मी पूर्ण बरी होईल अशी मला या औषधावर खूप म्हणजे मनापासून विश्वास आणि खात्री बसलेली आहे. त्यामुळं मी हा कोर्स पूर्ण करणार. अजून कोर्स पूर्ण नाही, त्यामुळं थोडंफार आहे, पण ते जाईल अशी मला पूर्ण परमेश्वराजवळ खात्री आहे की हे बरं होईल म्हणून. तर मी सर्वांना, बाकी ज्यांना बी शुगर आहे त्या सर्व लोकांनी याचा कोर्स करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. कारण का तर दररोज ते इंजेक्शन टोचायचं, तेव्हाच खायचं, तोपर्यंत काही खायचं नाही. तर ह्याचा काय असलं जगण्यात अर्थ आहे? कुठं चार माणसांमध्ये गेलं तरी ते टोचायचं, चार माणसांमध्ये गेलं तरी त्या गोळ्या खायच्या आणि मग ते अन्न पाणी खायचं. काय अर्थ आहे असल्या जीवनाला? पण ते आलं माझ्या वाट्याला. परंतु हे सांडभोर भाऊ आणि आमचे
क्षीरसागर.
क्षीरसागर भाऊ दोघंजणं भेटले आणि मला हे मिळालं. त्यापासून मला फायदा होईलच अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आता जो फायदा झालेला आहे त्यातच माझा निम्मा विश्वास बसलेला आहे की ह्या औषधाने मी बरी होईल.
धन्यवाद ताई.